सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल लाईक करीत नाही. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपलं चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईकसुद्धा करत चला. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिले राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्यातील पट्टीकोंडा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बिहार राज्यातील बहादूरगंज या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3900 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश राज्यातील कांगडा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे जम्मू आणि काश्मीर. या राज्यातील उधमपूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3500 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 3750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल राज्यातील माटीगारा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरा राज्यातील मनु बाजार या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 5000 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरा राज्यातील पाचियाचेरा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4200 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 4300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर तेलंगणा राज्यातील अलियाबाद या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 5000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर आणि सर्वाधिक बाजारभाव सारखाच पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सर्वसाधारण दर 5000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर तामिळनाडू राज्यातील सिरकाडी या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 5400 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 5600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर ओडिसा राज्यातील कमख्यानगर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण भावसुद्धा आहे 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4500 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढचे राज्य येत आहे केरळ. केरळ राज्यातील चेंगनूर या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर चांगलेच वाढलेले पाहायला मिळत आहे. या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 7000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7300 रुपये. यानंतर पंजाब राज्यातील तलवाडा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3600 रुपये प्रति क्विंटल.